नमस्कार विद्यार्थी मित्र हो, S C A class app आणि स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमी म्हणजेच एस सी ए यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या विशेष करून शुभेच्छा अभ्यासाकरता आणि या चॅनलवरून किंवा या ॲपवरून आपल्याला किमान पुढचे दोन महिने मोफत अशा पद्धतीचं आपल्या अभ्यासक्रमासंदर्भाचं मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्या अंतर्गत आपण मागील तासिकेमध्ये म्हणजे मागील व्हिडिओमध्ये आपण मराठी या विषयाचा म्हणजे सेमी माध्यम आणि मराठी माध्यम या कुमारभारती या मराठी विषयाचा दुसऱ्या पाठाचा आपण अभ्यास करत आहोत. दुसऱ्या पाठामध्ये आपण दुसऱ्या पाठाचं नाव बघितलेलं आहे. दुसऱ्या पाठाचं आम्ही बोलतो मराठी, डॉक्टर नीलिमा गुंडी लिखित हा पाठ आहे आणि मराठी भाषेच्या संदर्भामध्ये त्यांनी अनेक प्रकारच्या गमती जमतीचा उहापोह या पाठासंदर्भात केलेला आहे. आपण पहिल्यांदा पाठाच्या पूर्वार्धामध्ये याविषयीची माहिती बघितलेली आहे की अगदी योग्य ती चपखलपणे शब्दप्रयोग केला तर ठीक आहे, नाही नसता अनेक प्रकारच्या गमती जमती शब्दाच्या ठेवणीवरून शब्दप्रयोगावरून ओढलेल्या आपल्याला दिसतात. याविषयीची पूर्वार्धामध्ये बरीचशी माहिती आपल्याला घेतलेली आहे. आपण बघितलं पूर्वार्धामध्ये की एकच क्रियापद परंतु अनेक ठिकाणी त्याचा उपयोग होतो, त्याचा अर्थ अनेक वेळा बदलतो आणि त्या अर्थ बदलल्यामुळे कदाचित अनेक प्रकारची विनोद निर्मिती होत असताना आपल्याला दिसते किंवा आपल्या अज्ञानाचा पर्दाफाश होण्याची शक्यता आपल्याला जास्त दिसते. आणि त्यामुळं आपण बघितलं होतं मागच्या याच्यामध्ये की क्रियापद वापरताना त्यापूर्वी नामाला कोणता प्रत्यय लावावा किंवा कोणता लावू नये हे जर नीट माहीत नसलं तर अर्थाचा अनर्थ होतो, अर्थासंदर्भात गोंधळ होतो आणि अनेक प्रकारचा वाईट प्रसंगाला देखील आपण समोर जाताना आपल्याला जाऊ जावं लागतं. त्यामुळे आपण अंगावर येणे, तिला हसणे किंवा तिची चेष्टा करणे, तिच्याशी बोलणे, सहजपणे असणे. हल्ली सार्वजनिक समारंभामध्ये वाहिन्यावर प्रत्य प्रत्ययांची जागा अनेकदा चुकलेली असते. असं त्या मागच्या तासिकेमध्ये पाहिले की तुल तुझी मदत करणे याऐवजी तुला मदत करणे हवे, त्यांचे धन्यवाद याऐवजी त्यांना धन्यवाद असे म्हणायला हवे, परंतु बऱ्याचदा शब्दप्रयोग चुकलेला असा दिसतो. आपण हे मागील मागील तासिकेमध्ये बघितलं होतं. आता यामध्ये पुन्हा आपल्याला इथपासून बघायचं आहे की भाषेमध्ये अनेक शब्द सतत येत असतात, कारण ती नदीसारखी प्रवाही असते. आपणही संग संगणकासंबंधी अनेक नवे इंग्रजी शब्द सातत्याने आत्मसात केले आहे. मराठीने आजवर संस्कृत, फारसी, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषेमध्ये शब्द आपले मानले आहेत. टेबल हा शब्द आता आपल्याला परका वाटत नाही, पण गरज नसताना इतर भाषांमधील शब्द आणि तेही मराठी भाषेचे व्याकरण झुगारून वापरणे योग्य नाही. मी स्टडी केली नाही म्हणण्यातून काय नवीन अर्थ कळतो, त्याऐवजी मी अभ्यास केला म्हणणं योग्य नाही का? या परिच्छेदावरून आपल्याला एक लक्षात घेतं की भाषा ही सतत बदलणारी असते. भाषेच्या अनेक जीवनमानानुसार किंवा अनेक बदलानुसार भाषा अनेक नवीन शब्दाचा समावेश आपल्या याच्यामध्ये करून घेत असताना आपल्याला दिसते. याचं कारण असं आहे की आपण आपल्या भाषेच्या संपर्कात अनेक दुसऱ्या परकीय भाषा देखील येतात, आपल्या देशातल्या भाषा देखील येतात. त्याच्यामध्ये आपल्या भाषेशी संबंधित संस्कृत आहे, हिंदी आहे, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषा आहेत. त्या भाषेतला काही शब्दप्रयोग किंवा काही शब्द आपल्या भाषेमध्ये अत्यंत चपखलपणे, बेमालूमपणे आलेले आहेत. ते आपल्या भाषेतील आहेत किंवा इतर भाषेतील आहेत हेही देखील आपल्याला कळत नाही. उदाहरणार्थ टेबल आहे, त्याच्यानंतर पेन आहे, डॉक्टर आहे, हे शब्द आपल्याला इतर भाषेतून आपल्या भाषेमध्ये आले आहे, परंतु हे शब्द आपल्याला आपल्याच भाषेतील वाटतात, ते परकीय वाटत नाही. आणि भाषा ही आपण सांगितलं की नदीसारखी प्रवाही आहे, ती एका जागेवर थांबून नसते. कालानुरूप भाषेमध्ये बदल होणं अपेक्षित आहे आणि तो बदल जर झाला तरच भाषा ही जिवंत आहे असं मानलं जातं. म्हणून वेगवेगळ्या साहित्यिकाच्या माध्यमातून वेगवेगळी साहित्यकृती निर्माण होते आणि त्यानुसार भाषेमध्ये बदल होतो हे आपल्याला माहीत आहे. त्यानुसार अनेक प्रकारचा व्याकरणिक नियमांनासुद्धा झुगारून आपण भाषा बोललो जातो अनेक प्रकारचे. आता इथे उदाहरण दिलेलं आहे की मी स्टडी केली, हे वाक्य व्याकरणिकदृष्ट्या योग्य नाही, कारण एक शब्द दुसऱ्या भाषेचा आहे आणि बाकीचं वाक्य आपल्या मराठी भाषेचं आहे, त्यावरून अर्थ हा योग्यरित्या समोरच्यापर्यंत जात नाही. त्याऐवजी मी अभ्यास केला म्हणणं योग्य आहे असं लेखिकेचं म्हणणं आहे. आता त्यानंतर भाषेतली गंमत जाणून घेण्याचा एक मार्ग म्हणजे शब्दाची व्युत्पत्ती शोधणे आहे. आता ही व्युत्पत्ती या याच्या अगोदरही मी तुम्हाला सांगितलं की शब्दाची व्युत्पत्ती शोधणं म्हणजे काय, शब्दाचं मूळ शोधण्याचं शास्त्र ज्याला म्हणता येईल त्याला व्युत्पत्ती असं म्हणतात, की शब्द कुठून जन्माला आला किंवा कुठून आला, कुठल्या भाषेतून आला, त्याचा इतिहास काय आहे आणि तो कशा पद्धतीने आपल्या भाषेमध्ये मांडला गेला, या संदर्भातचं जे काही शोध आहे तर ते हे शास्त्र घेतं, त्याला उत्पत्तीशास्त्र आपण म्हणू शकतो. यातून आपल्याला खूप नवी माहिती मिळते. आता मोरांबा या शब्दातल्या मोरा या मयुराशी संबंध नसून मोरस म्हणजे साखरेशी, जुन्या काळी साखर मॉरेसिसवरून यायची म्हणून मोरस संबंध आहे. शब्दाची पाळीमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे यातून कळते. जुन्या काळी आपल्याकडे साखर कुठून यायची, मॉरिशसमधून यायची आणि म्हणून साखरेला मोरस अशा शब्दाचा असा शब्द म्हणून संबोधले जायचे. आणि म्हणून आपल्याला मोर, मोरांबा म्हटलं की मोर, मोरा हा मयूर म्हणजे मोराशी संबंधित असणारा शब्द वाटतो, परंतु ते तसं नाही. मॉरिशसवरून साखर येते आणि साखरेला मोरस म्हटलं जात होतं, त्यामुळे मोरांबा म्हणजे शब्दा साखरेमध्ये जो काही मिसळून आंबा मिसळून तयार झालेला पदार्थ त्याला मोरांबा असं म्हटलं जातं. शब्दाची पाळंमुळं खूप दूरवर पसरलेली असतात हे त्यावरून कळतं असं लेखिकेने सांगितलेलं आहे. आता कदर करणे असे आपण म्हणतो, तो वाक्प्रचार आहे. कदर करणे हा वाक्प्रचार आहे. कद्र या अरबी शब्दापासून कदर म्हणजे गुणांची पारख हा शब्द आपण घेतला आहे. कदर करणे आपण सहजासहजी मराठीमध्ये वाक्प्रचार म्हणून वाटतो. कदर करणे म्हणजे काळजी घेणे किंवा त्याच्या गुणांची पारख करणे किंवा त्याचा वाहवा करणे वगैरे अशा अर्थाने आपण ते म्हणतो. कदर या अरबी शब्दापासून हे कदर हा शब्द आला आणि तो शब्दांच्या मुळाकडे गेलो की आपल्या चुकाही होत नाहीत. उदाहरणार्थ अनुसया असे नाव असून ते अनसुया असे आहे. आपण सहजच बोलीभाषेमध्ये अनुसया अशा पद्धतीचा शब्दप्रयोग आपण करतो, मात्र ते अन अनसुया आहे. अनसुया म्हणजे काय, कसलीही असूया नाही म्हणजे कसलीही अपेक्षा नाही असा त्याचा अर्थ होतो. ही संधी त्यामधील आहे. संधी म्हणजे दोन शब्दातील एकत्रीकरण. मनात असूया मत्सर नसलेली अशी ती अनुसया, अनसुया असं कळाल्यावर शब्द मनात पक्का रोजतो. म्हणजे आपण किती म्हणजे चुकीच्या अशा प्रकारचा उल्लेख देखील आपण त्यामध्ये का केलेला दिसतो. आता तसेच जरा जर तसेच जरा जर्जर हा संस्कृतमधून आलेला शब्दाचा अर्थ आहे वार्धक्याने विकल झालेला. विकल म्हणजे काय की वार्धक्याने दुबळा झालेला, शारीरिकदृष्ट्या दुबळा असलेला, म्हातारपणाने जर्जर झालेला अशा प्रकारचा त्याचा अर्थ आहे. यातील जचे उच्चार तालव्य जे आहे म्हणजे टाळूला जीभ लागून उच्चार होतो, तर जरा थोडे जर कत्ताबत्तू या शब्दातील जचे उच्चार दंतमुली आहे. दंतमुली म्हणजे जे ध्वनी उच्चारताना जिभेच्या टोकाचा वरच्या दाताचा भाग मुळांना स्पर्श होतो असे ध्वनी उच्चारावर अर्थ अवलंबून असतो. आता जरा जर्जर ज ज अधिक य अशा पद्धतीचा उच्चार होतो, त्याला काय म्हणतात की त्याला दंततालव्य असं म्हणतात. आणि जर्जर ज आणि अधिक अ असा उच्चार ज्याला होतो त्याला दंतमुली असं म्हटलं जातं. म्हणून या दोन्ही उच्चारामध्ये फरक असून फरक करून त्यामध्ये काय करता येईल, आपल्याला अर्थामध्ये देखील फरक जाणवता येतो. भाषेमध्ये आपण कसे शब्द कसे उच्चारतो, भाषेमधून आपण शब्द कसे उच्चारतो यावर देखील त्या शब्दाचा अर्थ अवलंबून असतो, हे आपल्याला यावरून दिसतं. भाषेत आपण शब्द कसे उच्चारतो, कोणत्या अक्षराचे शब्द तोडतो, या साऱ्यांना महत्त्व असते. सूत कताई सूतकताई हा शब्द जर सुतकताई असा लिहिला तर कसं वाटेल? तसंच अक्षरशः हा शब्द अक्षरशः असा कोणा मुलांच्या नाव करून टाकणे बरोबर आहे का? आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे इथे की सूतकताई सूतकताई म्हणजे सूत कापसापासून किंवा इतर वस्तूपासून काही याच्यापासून सूत कताई म्हणजे सूत काढणे असा याचा अर्थ होतो. परंतु हेच जर विभक्तपणे आपण जर लिहिलं सूतकताई तर हा शब्द बरोबर वाटणार नाही, त्याचा वेगळा अर्थ निघेल. अक्षरशः हा शब्द म्हणजे वास्तविकता या अर्थाने वापरला जातो. अक्षर आणि शहा हे दोन जर वेगवेगळे केले तर ते मुलांचा नावासहित आडनावासहित मुलांचं नाव येईल. अशा प्रकारची गमती जमती देखील लिहित असताना आपल्या भाषेमध्ये होऊ शकतात. पुराणातील वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ शोधण्यासाठी सगळ्या पुराणामध्ये वांग्याशी संबंधित काय गोष्ट आली आहे हा शोध म्हणजे फुकट उद्योग ठरेल. तिचे मूळ म्हणत म्हण होती पुराणातील वांगी पुराणात. वांगी म्हणजे उदाहरणे, मग वानगी झाली वांगी आणि आपण शोधत राहिलो या वांग्याविषयी गोष्टी, अशी फजिती होते. काही वेळा शब्दरूपे सारखीच असतात आणि ती चकवतात. ते लक्षात ठेवा की ही एक म्हण आहे. पुराणातील वांगी पुराणात त्यांनी असं सांगितलं की पुराणातील वानगी वानगी अशा प्रकारचा शब्द आहे. आता वानगी म्हणजे काय? उदाहरणे. म्हणजे पुराणामध्ये एखादी गोष्ट सांगण्याकरता किंवा पटवून देण्याकरता अनेक उदाहरणं दिली जातात व्यवहारातली. तर ही उदाहरणं म्हणजे वानगी आहे आणि ती वानगीचा अपभ्रंश काय झाला? वांगी झाली. आणि मग आपण पुराणामध्ये जर वांग्याविषयी गोष्टी शोधत बसलो तर ते काय होईल? हास्यास्पद होईल असं लेखिका म्हणतात. आणि हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल. ते म्हणतात की अनेक प्रकारच्या शब्दाविषयी अपभ्रंशित शब्द किंवा शब्दाची दोन रूपे सारखीच असतात, ती आपल्याला चकवतात. उदाहरण सांगितलं, त्या रा राजाच्या कलेवर प्रेम होतं, राजाचे कलेवर प्रेम होतं, अपघातस्थळी कडेला एक कलेवर पडले होते. येथे पहिल्या वाक्यात कलेवर हे शब्द कला या शब्दाची सप्तमी विभक्तीचे रूप आहे, तर दुसऱ्या वाक्यात कलेवर हे नाम असून त्याचा अर्थ शव असा आहे. आता हे सप्तमी विभक्तीचे विभक्तीचे जे प प्रत्यय आहेत ते त, ई, आ अशा पद्धतीचे आहेत, बरोबर आहे. आणि इथं वर आहे, मग ती विभक्ती प्रतिरूपक अव्यय वापरून कलेवर अशा प्रकारचा शब्द इथं केला. म्हणजे याचा अर्थ राजाचे कलेत प्रेम होते, राजाचे कले कलावर प्रेम होते, अशा पद्धतीचा आपण अर्थ त्यामधून काढू शकतो.
दुसरा जो वाक्य आहे त्यामध्ये कलेवर हा शब्द आहे. आता हे कलेवर हे जे आहे तर ते दुसऱ्या वाक्याचा अर्थ त्याला काय होतो, शव असा होतो, म्हणजे प्रेत असा होतो. तर हे दोन्ही शब्द अशा पद्धतीचे सारखी रूपं असल्यामुळे आपल्याला चकवतात किंवा अर्थाचा अनर्थ त्यामध्ये आपल्याला होऊ शकतो. आपण आपल्या भाषेवर आपण आपल्या भाषेवर प्रेम करायचं असेल तर भाषेतील अशी शक्तिस्थळे जाणून घ्यायला हवी. आपल्याला आपल्या भाषेवर प्रभुत्व, प्रेम म्हणजे प्रभुत्व जर करायचं असेल तर अशा पद्धतीची ज्या काही शब्दरूपी योजना आहेत त्या आपण समजून घ्यायला हव्यात. भाषेचा योग्य सन्मान करायला हवा. आपल्या घरीदारी बोलली जाणारी मराठी भाषा ही आपल्याला आईच्या ठिकाणी आहे. तिने आपल्याला भावजीवनात आकार दिला आहे, आपल्या भावना व्यक्त करायला आधार दिला आहे. तिच्याशी आपले खास जिव्हाळ्याचे नाते असायला हवे, त्यासाठी तिचे ज्ञानही आपल्याला मिळवायला हवे. आता भाषा ही खरोखरच आपलं शक्तिस्थळ आहे. भाषा योग्यचा भाषेचा आपण आपल्या मातृभाषेचा योग्य सन्मान केला पाहिजे, त्याला तिचा अभ्यास केला पाहिजे, त्याच्यातली मर्म जी काही आहेत तर ती आपण शोधली पाहिजेत. ती शक्तिस्थळे शोधून आपली भाषा आपण काय केली पाहिजे, विकसित केली पाहिजे. आपल्या घरीदारी जी काही मराठी भाषा बोलली जाते तिला आपण मातृभाषा म्हणतो, म्हणजे आईच्या दर्जा देतो आणि त्या आपल्या भावजीवनाला आकार त्या भाषेने दिलेला आहे, आपल्या भावना व्यक्त करण्याला आधार दिला आहे. तिच्याशी आपले खास जिव्हाळ्याचे नाते असायला हवे, त्यासाठी आपण ज्ञानही आपण तिचे मिळवायला हवे. थोडक्यात म्हणजे सारांश रूपाने आपण आपल्या मातृभाषेवर, मराठी भाषेवर प्रेम करावं आणि तिचा दुस्साहस करू नये. त्या तिचा विकास कसा होईल किंवा तिचा अभ्यास करून आपण त्यावर प्रभुत्व मिळवलं पाहिजे. आपली भाषा ही हवेसारखी आहे, आपल्या तोंडात बाहेर असते, आत बाहेर असते. तिचे जीवनातले महत्त्वाचे स्थान कायम ठेवायला हवे. आपली भाषा जी आहे ती हवेसारखी आपल्या आत बाहेर असते. आपण जो विचार आपल्या ज्या आपला विचार ज्या भाषेमध्ये करतो, आपण जे मनातले मनात विचार करतो तो तो कोणत्या भाषेत करतो? आपण जर मातृभाषा आपली मराठी आहे तर आपण विचार देखील आपल्या मराठीतच करणार. अगर आपली मातृभाषा मराठी आहे आणि आपण इंग्रजीमधून विचार करतो का? नाही करत. आणि म्हणून तिच्याशी आपले जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आपल्या हवेसारखी आतबाहेर ती आपलं जीवनाचा एक श्वास आहे आणि तिचे जीवनातले महत्त्वाचे स्थान कायम ठेवायला हवे. आता पाऊस पडत आहे. पाऊस पडणे या घटनेविषयी दोन वाक्यातून कशी दोन प्रकारे प्र प्रतिक्रिया येते ते पहा. पावसाने स्वतःच्या जा स्वतः जातीने हजेरी लावून वन महोत्सवाला दाद दिली. सकाळी सकाळी पाऊस आल्याने माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडले. अशा अनेक वाक्य तयार करता येतील.
यातून भाव खुलतात. भाषा अशी आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करते. त्यामुळे तिचे अर्थसौंदर्य कळाल्यावरच आपण लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असे कविवर्य सुरेश भटाचे शब्द आपल्याला म्हणण्याचा खरा अधिकार आहे. उच्चारायला खऱ्या अर्थाने आपण पात्र ठरू हे विसरून चालणार नाहीत असं लेखिका लिहितात. आणि म्हणून बरोबर आहे की आपल्या भाषेचं प्रभुत्व, आपल्या भाषेचं सौंदर्य, आपल्या भाषेची श्रीमंती, आपल्या भाषेचं भाषिक कौशल्य, आपल्या भाषेमध्ये असणाऱ्या भावभावनांचा सगळा आदर आपण केला पाहिजे. की एकटा पाऊस पडणे एवढ्या घटनेविषयी प्रतिक्रिया देताना आपण किती अलंकारयुक्त किंवा अनेक प्रकारच्या सुशोभीकरून आपण वाक्य बनवू शकतो की माणसाने स्वतः हज पावसाने स्वतः हजेरी लावून वनमहोत्सवाला दाद दिली आणि त्याच्यानंतर पाऊस पडणे ही संकल्पना केंद्रीभूत मानून अशा प्रकारची वाक्यरचना आपण बऱ्याचदा ऐकलो ऐकतो. सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या शेतावर पाणी पडले. पाणी पडणे एवढ्याच याच्यावर किती प्रकारच्या विसंगती किंवा विसंगतीकृत अशा प्रकारची शब्दरचना आपल्याला यावरून लक्षात येते. पाऊस पडले पण पाणी पडणे हे वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे विरुद्धार्थी अशा पद्धतीची वाक्य आपल्याला एका वाक्यामध्ये आलेली दिसतात, विसंगत वाक्य. अशी अनेक वाक्य तयार करता येतील ज्यातून भाव खुलत जातात. भाषा आणि आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करतात. त्यामुळे तिचा अर्थसौंदर्य कळाल्यावर आपण लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जे कविवर्य सुरेश भट आहेत त्यांची ही कविता आहे आणि आपल्या पाठाचं नाव फक्त बोलतो मराठी एवढं डॉक्टर नीलिमा गुंडी यांनी लिहिलेलं आहे. या ओळीचा, सुरेश भटांच्या ओळीचा उत्तरार्ध पाठाचं नाव म्हणून त्यांनी वापरलं. आणि हे ओळ आपल्याला कधी म्हणाले की आपण भाग्य आहोत, आम्हाला भाग्य म्हणजे लाभलं की आम्ही मराठी बोलतो, की ज्यावेळेस आपण मराठी भाषेवर प्रेम करू, त्याचबरोबर तिचा आशय सौंदर्य किंवा अर्थसौंदर्य आत्मसात करू आणि भाषा सौंदर्य आत्मसात करून तिची क्षमता, भाषिक कौशल्य आत्मसात करू, त्याच वेळेस आपण खऱ्या अर्थाने आपल्याला मराठी बोलल्याचं भाग्य प्राप्त झालं असं आपल्याला म्हणता येईल, असं डॉक्टर नीलिमा गुंडे असं म्हणतात. यातील वाक्प्रचार, यातील कठीण शब्दार्थ, दोन अर्थाचे शब्द या संदर्भातला बराचसा आपण अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. पाठाच्या नंतरचे जे काही गृहपाठ आहे, जे काही प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण घरी सोडून बघावेत. त्याचबरोबर काही अडीअडचण असल्यास किंवा काही प्रश्न निर्माण झाल्यास यामध्ये या व्हिडिओच्या खाली आपण कमेंटमध्ये निश्चित कमेंट करू शकता आणि त्याचे निश्चित उत्तरं आपल्याला अल्पावधीत मिळतील. आणि आमच्याशी कनेक्ट झाल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. पुन्हा एकदा हे ॲप डाउनलोड करून किंवा यूट्यूबवर आपण या एस सी ए क्लास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून या सत्राचा आपण निश्चित फायदा घ्याल अशी अपेक्षा आहे.
आणि हा पाठ या ठिकाणी आपण पूर्ण अर्थाने आपल्या मतीप्रमाणे आपण समजून घेतला असं गृहीत धरून आपण या पाठाची समाप्ती करूयात आणि पुनश्च एकदा हा पाठ वाचून त्यामधील काही अडीअडचणी असल्यास ते कमेंटमध्ये कळवावं. धन्यवाद.